नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Akash Palkar आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवसानंतर व्हिडिओ करतोय. तर अ, गाडीवरती मी आहे, गाडीवरती व्हिडिओ करणं चुकीचं आहे, म्हणून अ, पूर्वती काळजी घेऊन मी हा व्हिडिओ करतोय. तर आता आम्ही चाललोय अ, पूर्णगडमध्ये, पूर्णगड पोलीस स्टेशनला. इलेक्शनसाठी आमची त्या ठिकाणी निवड झालेली आहे. ते प- संबंधित पोलीस स्टेशन दिलेलं आहे आम्हाला. तर माझ्यासोबत ब- बाकीचे मित्र आहेत. तर आम्ही आता पूर्णगड पोलीस स्टेशनला हजर होणार आहोत आणि तिथून बाजूलाच स्वामींचा मठ आहे, स्वामी स्वरूपानंदांचा, तर त्या ठिकाणी देखील आम्ही भेट देणार आहोत. तर मित्रांनो, हे जे क्षण आहे तर या माझ्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा एक प्रयत्न आहे. तर भेटू आपण पावसमध्ये. तर मित्रांनो, आपण आता पूर्णगड पोलीस स्टेशनला पोहोचलोय. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इथे आहे पूर्णगड सागरी पोलीस ठाणे. तर या ठिकाणी आपण आता फायनली पोहोचलोय. तर आपला मित्र पवार परिवार देखील आलेला आहे. हे काय कोलापटे आहे, माटल, इकडे दिशांत आहे, काय सतीश भाई,
अपना सतीश भाई इधर.
ए नाचा, आमचं नाचनकर आहे, नाचनकर. तिथं आपण आला आता पोलीस स्टेशनला. खूप महिन्यानंतर आमचं पोलीस स्टेशनला येणं झालेलं आहे. हे आपलं आहे पोलीस स्टेशन. तर आता आपण फायनली या ठिकाणी पोहोचलो आहे. त्यांचा पुढचा काय आदेश आहे तो आपण बघूया. पहिल्या सुरुवातीला आपली इथे अ, हजेरी होणार आहे आणि हजेरी झाल्याच्या नंतर आपल्याला पुढचा आदेश दिला जाईल. तर त्या आदेशाचं पालन करून आपण अ, नंतर मंदिरामध्ये देखील जायचं आहे, मठामध्ये, तर त्या ठिकाणी देखील आपण व्हिडिओ घेणार आहोत. तर आता आपण जाऊया आतमध्ये. आता आमची एक एक माणसं येत आहेत. हे आहे पूर्णगड पोलीस स्टेशन. खूप छान असं बांधकाम केलेलं आहे या ठिकाणी. ही विहीर आहे, संपूर्ण परिसर आहे आजूबाजूचा. तर आपण आता सर्व हजर झालो आहे, आमची हजेरी वगैरे झाले आणि बाकीची मुलं यायची आहेत, आमचे सर्व मित्र. तर मग जरा एका साईडला हॉल आहे, तर आपण तिथे आता आराम करणार आहोत थोडा वेळ. आपण जाऊया आता हॉलमध्ये.
पोलीस स्टेशनचं बांधकाम खूप छान पद्धतीने केलं आहे. आमचा मित्र आहे ह्या पोलीस स्टेशनला, हा लाकड आणि ही हा बेड सिस्टीम आहे. ओके, आता आपण करणार आहोत तिथं आराम. खूप छान व्यवस्था केलेली आहे आमची. आम्हाला बेड बीड दिले आहेत, आमचा इथे आराम आहे. आमच्या ह्याच्यातलं एक आता हे चांगलं पोलीस स्टेशन आम्हाला मिळालं आहे पूर्णगड. हा काहीतरी वेगळा काहीतरी कामात आहे. <laughs> खूप छान आम्हाला आराम करायला लय मिळालंय, मस्त, खूप छान. पहिलीच व्यवस्था चांगली मिळाली आम्हाला आरामाची. आता आमचा पुढचा आदेश आहे आमचा हजेरीचा. हजेरीचा आदेश झाल्याच्या नंतर आम्ही जाणार आहोत मठामध्ये आणि त्या ठिकाणी पहिला आम्हाला महाप्रसाद खायचा आहे. तर महाप्रसाद खायला आज बाकीची फलटण आमची यायची आहे, तर बघूया आता कसं काय ते
ए आकाश, लास्ट टाइम सारखा शॉर्ट व्हिडिओ ना स्टेटस साठी.
बनवूया की.
नाही नाही, लास्ट टाइम.
तर मित्रांनो, आपण आता मंदिरामध्ये जातोय. तर इथे समाधी मंदिर आहे, कमानी आहे आणि या कमानीमधून आपण आता आतमध्ये चाललोय. तर इथून एक साधारण एक पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे.
जेवायला जेवायला नको आहे.
तर मित्रांनो, आपण चाललोय आता मंदिरामध्ये, जे समाधी मंदिर आहे स्वामी स्वरूपानंद, तर त्या ठिकाणी आता चाललोय. तर माझ्यासोबत माझा मित्र आहे विराज, बाकीचे आमचे पोरं आहेत पुढे. तर आता पहिला आम्हाला दर्शन घेऊन आम्हाला चाललं जायचंय महाप्रसाद खायला. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलोय स्वामी स्वरूपानंद यांच्या समाधीच्या ठिकाणी. हा प्रवेशद्वार आहे. एका साईडला पार्किंग देखील केलेली आहे. आपण एका साईडला पार्किंग करणार आहोत. या साईडला पार्किंग आहे आणि आपल्याला एंट्री त्या बाजूने आहे, तिथून डाव्या बाजूला. तर आपले सर्व पोरं आलेले आहेत आता. तर मित्रांनो, आता आपण चाललोय आतमध्ये. आतला जो मठ आहे तर तो तुम्हाला या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवेन. तुम्ही देखील त्याचं दर्शन घ्या. आजपर्यंत खूप लोकांनी ह्या ठिकाणी, हजारो लोकांनी या समाधी मंदिराला भेट दिलेली आहे आणि जे कोण आलेले नाही आहेत तर त्यांच्यासाठी मी माझ्या ह्या छोट्याशा व्हिडिओमधून त्यांना हा जो मंदिर आहे, हा इकडचा जो परिसर आहे, तर मी तो माझा तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेन.
ही सुरुवातीची कमानी आहे. तर आपण आता चाललो आहे आतमध्ये. खूप छान अशी शांतता आहे या ठिकाणी. हे साईडला सर्व श्लोक लिहिलेले आहेत स्वामी स्वरूपानंदांचे.
बघत मंदिरापर्यंत जाशील.
आपण इथून खाली आलो आणि इकडे उजव्या बाजूला आपल्याला स्टँड आहे, चप्पल स्टँड. ह्या साईडला चप्पल काढू शकतो आपण. आणि या ठिकाणी आपल्याला पा पाय बुडवून आपल्याला मग पुढे जायचं आहे. इथं आपल्याला पाय धुवायचे आणि मग आपण इकडे ह्या साईडला प्रव प्रवेश करायचा आहे. ही एक आपल्याकडे सुविधा खूप छान चांगल्या प्रकारे पद्धतीने केलेली आहे. इथले गार्ड आहेत. आपण आता आतमध्ये एंट्री केली. तुम्ही समोर बघू शकता, हे इथे आहे मंदिर.
लाकूडच आहे. पूर्णगड पोलीस स्टेशन होतं ना, तेव्हा यायचो इकडे, तेव्हा यायचो इथे मंदिरांना सोबत. आता त्याच्यानंतर आता Ratnagiri ला आहे सध्या, आता इलेक्शन इकडे पाठवलं आहे.
तर आपण आता आतमधून बाहेर आलो, आपण दर्शन घेतलं. आतमध्ये फोटो काढायला नाही आहे, पण तरीसुद्धा त्यांची एक मी विनंती करून त्याच्याकडे एक छोटीशी मी व्हिडिओ घेतलेली आहे. तर आपण तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवतो. आता आतमध्ये मंदिराचं पूर्णपणे काम केलं आहे, म्हणजे सागवानी पूर्णपणे आहे. ही मंदिराची बाहेरील बाजू आहे. ह्या साईडला इकडे काउंटर आहे. इथे तुम्हाला देणग्यावरील काय द्यायचे असेल तर इथे देणगी स्वीकारली जाईल. आणि ह्या साईडला जे स्वामी स्वरूपानंदांची जी पुस्तकं आहेत ते तुम्हाला इथेही पाहायला मिळत आहे. चारशे एकोणऐंशी रुपयापासून सुरुवात आहे इथे. हा आहे बाहेरील परिसर. आपण चाललो आहे खाली. खाली आपल्याला महाप्रसाद आहे. ह्या ठिकाणी महाप्रसादाची सोय केलेली आहे. पण त्या अगोदर आपण त्यांचं जे जन्मस्थान आहे, जन्मठिकाण, त्या ठिकाणी आपण जातोय. इथे आतमध्येच श्री स्वामी स्वरूपानंदांचा जन्म झालेला आहे. त्यांची जी खोली आहे ती देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण आता आतमध्ये प्रवेश करतोय. हे तुम्ही बघू शकता, हे त्यांचं घर आहे. आतमध्ये मी आलोय आणि आतमध्ये आल्याच्या नंतर खूप गारवा असा जाणवतोय आपल्याला.
इथे स्वामींची जन्मखोली आहे. आपण त्यांच्या घरामध्ये प्रवेश केला आणि ह्या ठिकाणी आतमध्ये ही संपूर्ण त्यांची रूम आहे. म्हणजे आपण ज्याला पडवी म्हणतो, गावात गावाला गावामध्ये ह्या ठिकाणी पडवी म्हटली जाते. तर ह्या ठिकाणी आपल्याला हे बाहेर सर्व चित्र पाहायला मिळतात. स्वामी स्वरूपानंदांपासून ते ध्यानस्थ बसायचे वगैरे सर्व, ज्ञानेश्वरांपासून जे काही त्यांनी रेड्यांकडून जे वेद बोलवून घेतले, भिंत चालवून घेतली, हे सर्व आपल्याला इथे पाहायला मिळते. आपण आता बाहेर पडलोय ह्यांच्या जन्मस्थानाच्या इथून. हे तुम्ही बाहेरून बघू शकता, हे त्यांचं हे जन्मस्थान आहे. तर आता आपण चाललोय महाप्रसादाकडे. हे भाऊराव देसाई आहेत, स्वामी भक्त आहेत हे. त्यांची इथे प्रतिमा आपल्याला पाहायला मिळते. त्यांचा इथे जीवन परिचय दिलेला आहे. आणि आता आपण ह्या ठिकाणी महाप्रसाद घेतोय.
लगेच दादाने घेतलंच तिला म्हटलं पंधरा मिनिटाला.
आपण महाप्रसाद घेतला आहे. इथे खिचडी भात आहे आणि मिरचीची चटणी आहे. आमचे बाकीचे सर्व मित्रपरिवार आलेला आहे ह्या ठिकाणी.
संपलं माझ्या.
नाचणकराच्या बाजूला बसतो. या साईडला देखील इकडे हॉल आहे आणि इकडे आपल्याला स्वामींची मूर्ती देखील इथे पाहायला मिळते. या ठिकाणी कुठलं कुठलं तरी पठण चालू आहे. ज्या वेळेला स्वामींचा वाढदिवस असतो त्यावेळेला या ठिकाणी आपल्याला खूप सारी गर्दी पाहायला मिळते. आणि आता इथे बारा ते दोन असा ह्या दोन तासाचा महाप्रसाद आहे. हा इथे डेलीचा महाप्रसाद चालू असतो. खिचडी आणि जी मिरचीची जी चटणी आहे तर ती अप्रतिम जेवण आहे. थोडंसं जरी खाल्लं तरी आपलं मन समाधानी होतं. तर आता आपण सर्व मुलांचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता आपण जाऊ बाहेर जाणार आहोत, जरा बाजूचा परिसर बघू आणि मग आम्ही इथून रवाना होणार आहोत.
उद्या पेट्या घ्या ना, परवा नेऊन आणि संध्याकाळी सोडला ना तर आपण आठला सोडली तुम्ही किल्ल्यावर जाणार नाही.
म्याव मनी माव आहे. तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर पडलो आहे. आता आमचं जायचं आहे प्लॅनिंग पुढचं पूर्ण घडलं, पण थोडंसं ऊन असल्यामुळे आम्ही आता थोडंसं स्किप करतो आहे. तर इथून पुन्हा आम्ही जाणार आहोत पूर्णगड पोलीस स्टेशन या ठिकाणी. तर जाऊया पोलीस स्टेशनला.